तर आज आपल्या वतीने अ, नांदेड शहरातील गणेशनगर भागातील पंचमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेले, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रत्येक श्रावण महिन्याच्या प्रत्येक शनिवारी इथं महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन केलेले असते. त्याचप्रमाणे आज शनि अमावस्या आहे आणि श्रावणाचा शनिवार आहे, त्यानिमित्त आज इथं भंडाऱ्याचे आयोजन केले आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण इथं भंडाऱ्याचा महाप्रसादाचा इथं लाभ घ्यावा. आपण पंच श्री पंचमुखी हनुमानची म मूर्ती या मराठवाड्यामध्ये कुठेही एवढी मोठी नाही. सर्व भक्तांना विनंती आहे की आपण या मूर्तीचं दर्शन घ्यावं आणि या आपला अनुभव या माध्यमातून आपण आपला अनुभव घ्यावा. आपण पाहिलं असेल की या मंदिरामध्ये परवा बागेश्वर बाबा स्वतः इथं आले होते. त्यांनी इथे येऊन दर्शन घेऊन हे सर्व लोकांना इथं त्यांनी प्रवचन दिलं आणि इथून गेले. तर माझी सर्व भक्तांना विनंती आहे की सर्वांनी इथे येऊन आपणही दर्शन करावं.
या महाप्रसादाचा अंदाजे किती भाविक भक्त लाभ घेत आहेत?
एक हजार आपल्या इथं दर शनिवारी आपण एक हजार लोकांचा भंडाऱ्याचा महाप्रसादाचं आयोजन करतो. त्याचप्रमाणे आजही एक हजार लोकांचं आपण इथं आयोजन केलेलं आहे.
आज शनि अमावस्या आहे, अ, पंचमुखी हनुमान अ, तसेच भगवंताकडे काय साकडं असणार आहे सर आपलं?
भगवंताकडे एकच साकडं राहील की नांदेड जिल्ह्यामध्ये जे संकट आलेलं आहे ते लवकर निस्तरावं आणि महाराष्ट्रामध्ये पण ह्या पूरा परिस्थिती निर्माण झालेली आहे, ही पूर परिस्थिती इथं होऊ नये अशी आपण साकडं हनुमंताकडे केलेलं आहे.